हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी चौथे ज्योतिर्लिंग आहे ओंकारेश्वर. तर चला आपण या मंदिराबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. ओंकारेश्वर एक Hindu मंदिर आहे. हे मध्य प्रदेशाच्या खांडवा जिल्ह्यात आहे. हे नर्मदा नदीमध्ये मंधाता अथवा शिवपुरी नामक बेटावर वसलेले आहे. हे भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. हे मोरटक्का गावापासून जवळपास वीस किलोमीटर अंतरावर आहे. हे द्वीप Hindu पवित्र चिन्ह ओमच्या आकारामध्ये बनलेले आहे. येथे दोन मंदिरे आहेत, एक ओंकारेश्वर आणि दुसरे अमरेश्वर. ओंकारेश्वराचा डोंगर नर्मदा नदीकाठी असून त्याचा आकारच ओमसारखा आहे. नर्मदा भारतातील पवित्र समजली जाणारी नदी आहे. ओंकारेश्वर येथे एकूण अडुसष्ट तीर्थ आहेत. याशिवाय दोन ज्योतिर्लिंग स्वरूप लिंगासहित एकशे आठ प्रभावशाली शिवलिंगे आहेत. मध्य प्रदेशात प्रसिद्ध बारा ज्योतिर्लिंगापैकी दोन ज्योतिर्लिंग आहेत. एक महाकाल नावाचे उज्जैनमध्ये व दुसरे अमलेश्वर नावाचे ओंकारेश्वर येथे आहे. तर आपण या मंदिराचा थोडक्यात इतिहास जाणून घेऊया. देवी अहिल्याबाई होळकर यांच्या काळापासून येथे एक विशिष्ट दिवशी मातीची अठरा हजार शिवलिंगे तयार करून पूजा केल्यानंतर याचे नर्मदेत विसर्जन करण्याची प्रथा आहे. तर आपण या मंदिराबद्दलचा इतिहास जाणून घेतला. तर आता आपण कथा बघूया. या मंदिरापाठीमागची कथा काय आहे ती थोडक्यात मी तुम्हाला सांगते. राजा मंधाताने येथे नर्मदा किनाऱ्यालगतच्या पर्वतावर तपस्या करून भगवान शिवाला प्रसन्न केले आणि त्यांच्याकडून येथेच निवास करण्याचे वरदान मागून घेतले. तेव्हापासून ही तीर्थनगरे ओंकार मंधाता या नावानेही ओळखले जाऊ लागली. तर आपण ओंकारेश्वर लगतच्या जी जे मंदिर आहेत ती कोणकोणती आहेत ते जाणून घेऊया. ओंकारेश्वर तीर्थक्षेत्रामधील चोवीस अवतार, माता घाट, सीता वाटिका, धावडी कुंड, मार्कंडेय शिला, मार्कंडेय संन्यास आश्रम, अन्नपूर्णा आश्रम, विज्ञानशाला, बडे हनुमान, खेडापती हनुमान, ओंकार मठ, माता आनंदमयी आश्रम, ऋणमुक्तेश्वर महादेव, गायत्री माता मंदिर, सिद्धनाथ गौरी सोमनाथ, आडे हनुमान, माता वैष्णोदेवी मंदिर, चांद सूरज दरवाजे, वीरखला, विष्णू मंदिर, ब्रह्मेश्वर मंदिर, शेगावचे गजानन महाराज यांचे मंदिर, काशी विश्वनाथ, नरसिंह टेकडी, कुबेरेश्वर महादेव, चंद्रमौलेश्वर महादेवाचे मंदिर वगैरे देवळे आहेत. तर आता आपण जाणून घेऊया ओंकारेश्वरला कसे कसे जाता येईल. ओंकारेश्वर हे इंदूरपासून सत्याहत्तर किलोमीटर अंतरावर इंदूर खांडवा महामार्गावर आहे. ओंकारेश्वर रोड हे रेल्वे स्थानक गावापासून बारा किलोमीटर अंतरावर आहे. नर्मदा नदीत होड्या सुरू असतात, त्यातूनही ओंकारेश्वरला पोहोचता येते. खांडवा शहरापासून ओंकारेश्वर हे बहात्तर किलोमीटर आहे. तुम्ही उज्जैनहून इंदोर मार्गे ओंकारेश्वरला बसने पोहोचू शकता. उज्जैन किंवा इंदोरहून रेल्वे उपलब्ध नाही. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.